एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. या नवरा बायकोच्या जोडप्याला एक सोळा वर्षाचा मुलगा होता तर एक चौदा वर्षाची मुलगी होती. अशा पद्धतीनं यांचा सुखी संसार अगदी उत्तम पद्धतीनं चालू होता. सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र एक दिवस काहीतरी कामानिमित्त ते जे नवरा बायको आहेत हे घराबाहेर गेलेले होते आणि एक दोन दिवस तिकडंच राहणार होते, कारण की घरामध्ये सोळा वर्षाचा मुलगा आणि चौदा वर्षाची मुलगी म्हणजे बहीण भाऊ राहत होते. मग याच संधीचा फायदा घेऊन घरामध्ये असणारा जो मुलगा आहे यानं मोबाईलवर नको तसे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली होती आणि याला मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ पाहिल्यामुळं त्याच्या भावना उत्तेजित झालेल्या होत्या. मग त्यानं तेच व्हिडिओ त्याच्या बहिणीला दाखवले आणि बहिणीला दाखवल्यानंतर त्यानं तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईतील विक्रोळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा सोळा वर्षाचा आहे तर मुलगी चौदा वर्षाची आहे आणि हे अगदी चांगल्या पद्धतीनं या घरामध्ये राहत होते. पण मात्र जून दोन हजार चोवीसमध्ये ते नवरा बायकोचं जोडपं काही कामानिमित्त दुसऱ्या गावाला गेलं होतं आणि वापस यायला थोडा उशीर होता, म्हणून मुलाला आणि मुलीला घरीच ठेवलेलं होतं. आता घरामध्ये हे दोघंच होते, पण मात्र तो जो मुलगा होता यानं याच संधीचा फायदा घेतलेला होता आणि मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली होती. आता मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ पाहून त्याच्या भावना उत्तेजित झालेल्या होत्या आणि त्यानं ते व्हिडिओ त्याच्या लहान बहिणीला दाखवलेले होते. आता लहान बहिणीला नको तसे व्हिडिओ दाखवले आणि तिच्याबरोबर त्यानं नको ते कृत्य त्या घरामध्येच केलं. आता या संपूर्ण प्रकरणामुळं ती बहीणसुद्धा घाबरलेली होती, पण मात्र तिनंसुद्धा या संपूर्ण गोष्टीची वाच्यता कुठंही केलेली नाही, कारण की ती या संपूर्ण प्रकरणामुळं मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. मग हे जो प्रकार आहे तो कोणालाही समजला नाही, काही नाही आणि तो तरुण त्याच्या बहिणीबरोबर अशाच पद्धतीनं करत होता. जेव्हा आई वडील वापस आले तेव्हा सगळं काही सुरळीत आहे या गोष्टीचा कोणालाही काही पत्ता लागू दिला नाही. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि पुन्हा एकदा नोव्हेंबर महिन्यामध्ये आई वडील गावाला गेले. घरामध्ये हे दोघंच जण राहिले. पुन्हा एकदा त्या तरुणानं त्याच गोष्टीचा गैरफायदा घेतला, मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ दाखवले आणि त्या त्याच्याच बहिणीबरोबर नको ते कृत्य केलं. आता हा संपूर्ण प्रकार दोन वेळा घडलेला होता आणि या प्रकरणामुळं ती जी मुलगी आहे ती गर्भवती झालेली होती. आता मुलगा गर्भवती झाल्याची माहिती घरच्यांना समजली, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कोणाला सांगावं आणि कोणाला गुन्हा दाखल करावा हाच मोठा प्रश्न त्यांना पडलेला होता, कारण की आरोपी त्यांच्या घरचाच होता. म्हणून त्यांनी या गोष्टीची वाच्यता कुठेही केली नाही, कोणालाही हा संपूर्ण प्रकार सांगितलाच नाही. पण मात्र याच परिसरामधले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या सामाजिक कार्यकर्त्याच्या मनामध्ये ही गोष्ट लक्षात आली, त्यांना ही गोष्ट समजली. मग त्यांनी या गोष्टीची वाच्यता जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये केली. विक्रोळीचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो आरोपी तरुण आहे त्याला ताब्यात घेऊन त्याची रवानगी बाल सुधारगृहामध्ये केली. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. मोबाईल वापरायचा कशासाठी, मोबाईलमध्ये बघायचं काय, करायचं काय आणि त्याच्यामधून काय परिणाम होत आहेत, कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. मुलं, मुली, तरुणी मोबाईलमध्ये नेमकं काय करतायत, काय बघतायत, त्यांचं नेमकं लक्ष कशात आहे याच्याकडे सुद्धा लक्ष देणं आईवडिलांचं, पालकांचं काम आहे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतंय. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. ज्या पद्धतीनं समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो आणि अनेकांना सतर्क राहण्याचं सुद्धा आव्हान करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.